भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने पाचगाव या परिसरामध्ये मासिक नववे हवन एका भगवंताचे हवन कार्य पार पडून एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरुवात आहे. हवन झालेले मासिक नवे हवनाचे घरमालकाचे नाव आहे सचिनजी फटिंग साहेब. यांनी भगवत कार्याचा आम्हाला सोहळा मिळवून दिला, यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर या भगवान बाबा हनुमानजीला प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला प्रणाम. तसेच मातश्री वाराणसी यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या या आपल्याला चर्चा बैठक चालवण्यासाठी अध्यक्षाची गरज असते. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक या मंडळ ग्रामीणमधून चिकणे या परिसरातून पाटील साहेब मार्गदर्शक आणि अध्यक्ष पदाला यांना माझा नमस्कार. तसेच या परिवाराचा जो मार्गदर्शक आहे सचिन फटिंग या साहेबाचे मार्गदर्शक पांडुरंगजी वंजारे बापू हे मार्गदर्शक या पाचगाव या परिसराचे ग्रामीण म्हणून मार्गदर्शक आहे, यांना माझा नमस्कार. गट नंबर 8 म्हणजे. तसेच गट नंबर 8 म्हणून नागपूर या बायदुरा परिसरातून गावातून आमचे मामाजे श्री बजरंगजी आंबटकर मामाजे यांना माझा नमस्कार. तसेच राजूभाऊ हप्पार पाचगाव या परिसरातले यांना माझा नमस्कार. आता काय काय नाव मालूम नाही, परंतु मी सर्व एकाच घेतो, टाइम राहिला नाही आपल्याजवळ. सर्व सेवक सेविका बालगोपाळ आणि मंचाला माझा नमस्कार. आता पहा, सुभाष भाऊ आयरकरनं म्हणलं का मार्गदर्शन करता, पण मी काय मार्गदर्शन करायचे लायकची नाही माहीत. मी साफ सांगतो, आता चुकलं बोललं तर मला माफ करून देता. हा अनुभव, कारण की अनुभव मला देत नाही, मी स्वतःचा आपला अनुभव देऊ शकेल.
मी अनुभव नाही, मी आपल्या जीवनाचा अनुभव देईन. या मार्गात पहिले होतो कसा आणि आता झालो कसा. सगळ्यात पहिले हा माईक जो भेटला, ह्या माझ्या पत्नीचा पुण्य आहे मला माईकवर बोलायची. सगळ्यात मोठी पुण्य आहे तिची. तिनं अगर 3 दिवस अगरबत्ती लावली नसती, साधी अगरबत्ती चोरून, तर मला आज हा माईक भेटला नसता आणि मी बी जिवंत नसतो. माझ्या घाटा गोऱ्या गेल्या असत्या कवाच्या. म्हणून म्हणतो, सगळ्यात मोठी पुण्य माझी पत्नीची आहे. ज्या दिवशी या मार्गाचा प्रवेश केला मी, त्या दिवशी 3 दिवस माझे मुलं उपाशी राहून या मार्गाचा प्रवेश केला. तेव्हा माझी दारू उमजली मला, काय दारू का चीज आहे आणि काय आहे. त्यासाठी माझी मुलगी दिली आहे, लग्न झालं वाठोड्या मी सेंद्रेकडे, तिच्या इथं नवं हवन घाललं, त्यागाचं हवन घाललं. मी गेलो तर असं बाहेर बसलो एखाद्या भिकाऱ्यासारखा, परंतु मी म्हणलं माझ्या जीवनासाठी माझ्या मुलीचं जीवन धोक्यात टाकणार नाही आणि मी म्हणलं जेवणार बी का नाही, जेवलो नाही, दिवसभर बसलो मी. मोहनभाऊ जिपकाटे, तो माझा रिश्तेदार साळा आहे, त्याने एकच सांगितलं, जेवाय आले पण तुम्ही दिवसभर बसा नाही नका. म्हणलं ठीक आहे, धन्यवाद. म्हणतो. त्या दिवशी मी रातभर लढलो, रातभर लढून सनी मी जीवनात आपल्या वन पण केला का आजपासून या सगळं सोडेन आणि पहिले मार्गाचा प्रवेश केला. तसाच दुसऱ्याशी मार्गात घरच्या पत्नीला खूप मारला मी ना, तेवढं झाल्याच्या नंतर मला राग आलता. तिला मारून सने 3 दिवस दारू पिऊन सने मी मार्गाचा प्रवेश केलो आणि चौथ्या दिवशी मोहनभाऊ जिपकाटे घरी गेलो. मोहनभाऊने शब्द दिला मला, बामणाला दिली गाय म्हणे आणि तिची आशा का म्हणे, का म्हणते शेवटून बाई, बामणाला दिली गाय ना तिची आशा का. म्हणून म्हणतो या मार्गाची सगळ्या सती सावित्री बाई आहे. माणूस काय नाही, माणूस 4-5 वाजता उठते, अंगाला पाणी लावते, जोत लावते, विनंती करते आणि झालं म्हणलं केलं म्हणजे कार्य. परंतु या मार्गाची धुरा जो आहे हा बाहेर बिचारी होय. हे सती सावित्री आहेस खरी. म्हणून म्हणतो, कारण की टाइम राहिला नाही आता. आता तुम्हाला एक अनुभव सांगतो, अनुभव नाही आहे सर्व, परंतु एक आता जो येतो आपले सांगतो तुम्हाला, आता काय येईल नवरात्र येते ना, तुम्हाला एक सांगतो ते, हा नवरात्र म्हणजे ह्या जो आपल्या घरचे माय जो राहते याने पोरीले पहिले बंधन करा, कारण की तुम्हाला आपल्या समजून येत नाही, पण तिले जेव्हा ते गरबा नाचायला जाते त्या गरबा नाचायला जाऊ नका तुम्ही त्या, कारण की जेव्हा ते गरबा नाचते ते देवी जागृत होते. आपण अनेक आठवण विचार पहिले पुंजलो आपण, पण आपल्याला काय फायदा झाला? आपण मूर्ती पूजा केली, सजीव पूजा सोडून दिली आणि मूर्ती पूजाच्या मागे राहिले, कोंबडे मोडे कापत राहिले, दुर्गाले इथं तिथं दैताले देवापुढे.
म्हणून म्हणतो का आपल्या जे नवरात्र आहे ते तुम्ही पाहायला जाऊ शकता, करू शकता, पण पोराला बंधन घालायचं का बाहेर नाचायचं नाही आणि तिथे करायचं नाही. आणि जे ते नऊ नऊ पोरी जेवायला येते तिच्याकडे तुम्ही बंधन टाका. मला नाती ना आता 4 वर्षाचे, काही लोक माझ्या घरापाशी आहे पण आम्ही जाऊ नाही देत. 6 घरं आमच्या लाईनीमध्ये गपमत नाही, पण आम्ही एकाही पोरून जाऊ नाही देत. आणि जे लोक जाते ना ते त्यांचे दुःख पाहून आम्हाला खराब वाटतं. मग म्हणून म्हणतो, 4 तत्व 3 शब्द 5 नावाचा तुम्ही पालन करा, मी करीन. आणि एवढं बोलून मी आपली रजा घेतो आणि सर्वांना माझा नमस्कार करतो.